अकोला जिल्ह्याच्या साधकांनी सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवासाठी गोव्याला प्रस्थान केले. रामराज्य स्थापनेसाठी त्यांचा उत्साह आणि भगवा चैतन्य वातावरण निर्माण करत आहे. आमदार वसंत खंडेलवाल यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सनातन संस्थेचे संस्थापक डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्त व संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव गोवा येथील फोंडा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर सतरा ते एकोणवीस मे कालावधीत संपन्न होणार आहे. या महोत्सवासाठी अकोला जिल्ह्यातून शेकडो साधक, हिंदू धर्मप्रेमी व हिंदुनिष्ठ यांनी भगवा ध्वज आणि भगव्या टोप्यांसह जयघोष करत वाहनातून, बस, रेल्वे आणि विमानातून गोव्याकडे प्रवास सुरू केला आहे. या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश मानवजातीच्या कल्याणासाठी तसेच भारतात रामराज्य स्थापनेसाठी कार्य करणे असल्याचे सांगण्यात आले. आमदार वसंत खंडेलवाल यांनी अकोल्याच्या साधकांना मनापासून शुभेच्छा दिल्या आणि रामराज्य स्थापन होण्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना केली आहे. कार्यक्रमाला Vidarbha chambers of business and इंडस्ट्रीचे अध्यक्ष निकेश गुप्ता, शिवसेना महानगर प्रमुख योगेश अग्रवाल, विश्व हिंदू परिषद उपाध्यक्ष राजू मंजुळेकर, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे प्रमोद अग्निहोत्री तसेच अनेक सामाजिक, धार्मिक आणि राजकीय नेते यावेळी उपस्थित होते. या भव्य सणाने हिंदुत्व निष्ठांमध्ये ऊर्जा निर्माण केली असून त्यांच्या ऐक्य व संघटनेचा संदेश संपूर्ण देशाला दिला जात आहे. प्रशासनाकडूनही या कार्यक्रमासाठी आवश्यक ती व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यामुळे सण शांतता आणि सुरक्षेच्या वातावरणात पार पडला आहे.